आपण किती कष्ट केलेत आणि करतो आहोत, या कष्टामागे असणारा त्रास लपवत आपल्या मुलीनं घेतलेली उंच भरारी याचं समाधान या निरागस आईवडिलांच्या चेहऱ्यावर झळकणारं. अमरावती शहरातील बिच्छू टेकडी परिसरात राहणारे देविदास चिंचखेडे आणि सुनीता चिंचखेडे या दाम्पत्याची लेक पल्लवी ही केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा दोन वर्षापूर्वी उत्तीर्ण करून आज दिल्लीत एक मोठी अधिकारी म्हणून रुजू झाली. रंगकाम करणारे वडील आणि शिवणकाम करणाऱ्या आईनं दिलेली प्रेरणा आणि स्वतः पल्लवीनं घेतलेली मेहनत याबाबत ईटीव्ही भारतचा हा स्पेशल रिपोर्ट.
मी U P S C civil services exam twenty twenty one clear केली आहे. माझी पोस्टिंग सध्या दिल्लीला डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन हेडक्वार्टरमध्ये आहे. माझं ट्रेनिंग सहा महिने झालं आहे A J N F M Faridabad आणि त्याच्यानंतर जवळपास दीड वर्ष N I C F Ghitorni new दिल्लीमध्ये झालं आहे. त्याच्यानंतर मी तीन वर्षाचा फाउंडेशन कोर्स हैदराबादमध्ये कंप्लीट केला आणि आत्ता जवळपास एक महिना आधीच माझी पोस्टिंग झाली आहे पहिली. माझं शिक्षण हे अमरावतीतूनच झालं आहे. मी दहावीपर्यंत मराठी मीडियममधून आनंद विद्यालयातून शिकली. त्याच्यानंतर मी अकरावी आणि बारावी विद्याभारती महाविद्यालयातून जनरल सायन्समध्ये शिकली आणि नंतर मी ग्रॅज्युएशन बी टेक केलं आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये गव्हर्मेंट इंजिनिअरिंग कॉलेज अमरावतीमधून. माझं कॅम्पस प्लेसमेंट झालं होतं आणि त्याच्यानंतर विप्रोमध्ये मी जवळपास तीन वर्ष जॉब केला. जॉब करत असताना मी अभ्यास पण सुरू ठेवला आणि त्याच्यासोबत मी थोडीफार सेविंग पण केली, कारण घरची परिस्थिती इतकी नव्हती की मी कोचिंगसाठी पैसे मिळू शकेल मला आणि बॅकग्राऊंड पण नव्हतं, म्हणून मला कोचिंग करणं आवश्यक पण होतं. तर मी माझी सेविंग केली आणि काही थोडे पैसे माझ्या फ्रेंड्सकडनं बॉरो केले आणि मी दिल्लीला गेली. दिल्लीला मी एक वर्ष कोचिंग केलं आणि त्याच्यानंतर मग मी नागपूरला जे प्रिया ट्रेनिंग सेंटर आहे तिथे एंट्रन्स क्लिअर केली होती. तर तिथे free residential coaching along with stipend मला मिळायचा. तर एक अटेम्प्ट मी तिथनं दिला. तर असं करून माझे दोन अटेम्प्ट झाले होते, पण दोन अटेम्प्ट माझी माझी प्रिलिम्स क्लिअर नाही झाली. तर त्याच्यानंतर मी दिल्लीला जामिया रेसिडेन्शियल कोचिंग अकॅडमीची एंट्रन्स क्लिअर केली आणि मग तिसरा अटेम्प्ट मी तिथून दिला. तर तिसऱ्या अटेम्प्टमध्ये माझं इंटरव्ह्यूपर्यंत झालं होतं, बट इंटरव्ह्यूमध्ये जाऊन पण माझं फायनल सिलेक्शन नाही झालं. मग चौथा अटेम्प्ट मी पुन्हा दिल्लीवरूनच दिला जामियामधून आणि चौथ्या अटेम्प्टमध्ये फायनली माझं सिलेक्शन झालं आणि माझा ऑप्शनल होता सोशोलॉजी. तर ही आहे माझ्या यू पी एस सीच्या जर्नीबद्दल. यू पी एस सी करण्याची प्रेरणा मला मिळाली. मी सातव्या वर्गात होती तेव्हा मी माझ्या वडिलांसोबत सांस्कृतिक भवनमध्ये एक प्रोग्राम आयोजित केला होता काठोळे सरांनी. त्यावर्षी I S Tukaram Mundhe sir यांचे शिक सिलेक्शन झालं होतं, तर त्यांचा स्वागत समारंभ आयोजित केला होता आणि त्यांच्याकडूनच प्रेरणा घेऊन मी सातव्या वर्गात डिसाईड केलं होतं की मला I A S बनायचं आहे. पण घरची परिस्थिती माझी बेताची होती, कारण माझे वडील पेंटिंगचं काम करतात आणि आई शिवणकाम करते आणि आम्ही तीन बहीण भावंडं आहे. तर त्याच्यामुळे आर्थिक अडचणी तर नेहमीच असायच्या, म्हणून मग मी ग्रॅज्युएशन इंजिनिअरिंगमध्ये केलं आणि त्याच्यानंतर लगेच मी जॉब जॉईन केला.
आणि मी मराठी मीडियममधून शिकली, त्याच्यानंतर U P S C English medium. तर याच्यामध्ये मला सुरुवातीला त्रास झाला, कारण सगळे एन सी आर टीच इंग्लिशमध्ये असतात आणि मी हिस्ट्री, जॉग्रफी सगळं मराठीतून शिकले. तर सुरुवातीला मला एक एक शब्द डिक्शनरीमध्ये शोधून त्याच्यानंतर अर्थ लावावा लागायचा. तर हा सुरुवातीला मला अभ्यास करताना त्रास तर गेला, बट एकदा ही गोष्ट करून झाली तर त्याच्यानंतर मग सगळं व्यवस्थित होतं. आणि घरची परिस्थिती, आर्थिक अडचणी होत्याच. नंतर गायडन्स जे यू पी एस सीसाठी लागतात तेही गायडन्स अवेलेबल नव्हतं. तर याच्यामुळे सुरुवातीला तर त्रास होतो, बट माझे काही कॉलेजमधले मित्रमैत्रिणी होते जे यू पी एस सी करायला दिल्लीमध्ये गेले. तर मी त्यांच्या कॉ कॉन्स्टंट टचमध्ये राहायची आणि मग त्यांच्याकडूनच मी अभ्यास स्टार्ट कसा करायचा, कुठले बुक्स वाचायचे, ऑप्शनल कसं सिलेक्शन करायचं, तर ही सगळी माहिती मी तेव्हापासून सुरुवात केली होती.
मी पेंटिंग काम करतो. पेंटिंग काम श्रीमंत लोकांच्या घरी, मोठमोठ्या अधिकाऱ्यांच्या घरी करत काम करता करता त्यांच्या मुलांकडे पाहून मलाही असं वाटायचं की आपली मुलं घडले पाहिजेत चांगल्या प्रकारे. तर मग घडले पाहिजे आता हा एक स्वप्न पाहिलं पण आणि स्वप्न पाहिलं पण त्याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्नही केला. मी जेव्हा पन पन्नास पैशाचं वर्तमानपत्र आणि पन्नास पैशाचा एक हाफ कट चाय भेटायचा, जर एखाद्या दिवशी एक रुपये खिशात नसेल तर चहा न पिता मी पेपर खरेदी करायचा आणि त्या पेपरापासूनच मला सगळं म्हणजे माहिती भेटत गेली. आणि मग मला त्या यू पी एस सी त्या काळात यू पी एस सी विषयी म्हणजे सर्वसामान्य लोकांमध्ये कुठंच माहिती नव्हती. पण तेव्हा जेव्हा छोटी छोटी माहिती यायची ते मी कलेक्ट कलेक्ट करत होतो. आता ही प्रेरणा कशी आली माहीत नाही. मग मी दहा बाय पंधराच्या कौलाच्या घरात राहणारा, मला तीन मुलं आणि असं असताना ती प्रेरणा माझ्याकडे आली. मी पेपरमधून ती माहिती कलेक्ट करत होतो की बाबा यू पी एस सीसाठी काय लागते, कसं होते, आणि ती माहिती मी कलेक्ट केली. त्याच्यानंतर तुकाराम मुंढे सर जेव्हा I S झाले, मुलीला घेऊन गेलो तिथे आणि हे अशा प्रकारे मी म्हणजे सुरुवात केली. परंतु त्याच्यानंतर प्रत्येकच आईवडिलांना वाटते की मुलं घडले पाहिजे, पण त्याच्यामध्ये मुलांचाही सपोर्ट तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि राहिला पैशाचा प्रयत्न, पैशासाठी गरीब लोकांना वाटते की बा खूप खर्च येतो असं तसं, तर खर्च येतेच, पण तो बरोबर ॲडजस्ट होते. आणि तुम्हाला जर मदत लागत असेल तर तो मदत करणारे लोकही आपल्या समाजामध्ये आहे. मी कोणाकडूनच मदत घेतली नाही, पण मला मला लोक म्हणायचे काही गरज असेल तर सांगा, गरज असेल तर सांगा. पण मी स्वाभिमानी असल्यामुळे मी स्वतःच माझा खर्च भागवला आणि नाही भागवला तरी म्हणजे पैशासाठी काम अडत नाही. त्याच्यामुळे फक्त मेहनत घ्यायची इच्छा पाहिजे. मेहनत घ्यायची इच्छा असली की सर सगळं व्यवस्थित घडते.
आई वडिलांची प्रेरणा आणि मुलांची जिद्द असा ताळमेळ बसला तर मोठ्या यशाचा आनंद अख्ख्या कुटुंबाच्या नशिबात येतो. याचं चिंचखेडे कुटुंब उत्तम उदाहरण. Shashank Laware, E T V Bharat, Amravati.